उंब्रज तालुका कराड येथील संत सखू आषाढी पायवारी दिंडी सोहळ्याचे पंढरपूरकडे प्रस्थान झाले असून सोमवारी ही दिंडी तरसवाडी घाटात पोहोचली. घाटात यावेळी पाटण पंढरपूर राज्यमार्गाने आलेल्या विविध दिंड्या एकत्र आल्या. तरसवाडी घाटाच्या पायथ्याखाली निलेश बारदाने यांच्या वतीने देण्यात आलेला महाप्रसाद घेऊन दिंडी पुढे मार्गस्थ झाली. यावेळी एकतारी भजन व विठ्ठल नामाचा गजर करण्यात आला. तरसवाडी घाटातील संत सखू विठ्ठल रुक्मिणी मंदिरात उंब्रज येथील विठ्ठल भक्तांच्या वतीने नाश्त्याची सोय करण्यात आली होती. उंब्रज परिसरातील ग्रामस्थ तरसवाडी घाटात उपस्थित होते. संत सखू आषाढी पायी दिंडी सोहळ्याचे ग्रामस्थ व भाविकांकडून स्वागत करण्यात आले. शुक्रवारी उंब्रज येथून या दिंडीचे पंढरपूरकडे प्रस्थान झाले असून ऊन वारा पाऊस झेलत या दिंडीतून शेकडो वारकरी विठुरायाच्या दर्शनासाठी निघाले आहेत.
गेले सोळा वर्षापासून श्री संत श्रेष्ठ संत सखुबाई आषाढी पायी दिंडी सोहळा आणि हा सोहळा गेल्या सतत सोळा वर्षापासून चालू आहे. सर्व उमरजकर आणि पंचक्रोशीतील ही मंडळी, ह्या मंडळींनी ह्या सोहळ्याला तन मन धन अति सर्वांनी सहकार्याने या दिंडीच्या सोहळ्याचे आगमन गेल्या सोळा वर्षापासून चालू आहे आणि भविष्यात ते असंच चालू राहील अशी सर्वांच्या वतीने मी ग्वाही देतो. तसेच या संत सखुबाई पायी सोहळ्यासाठी जात असताना ठिकठिकाणी आम्हाला कुठेतरी या सोहळ्यासाठी निवाऱ्याची आवश्यकता असते, कुठं विश्रांतीची आवश्यकता असते, कुठं नाश्त्याची आवश्यकता असते, कुठं थोडं चहा पाणी वगैरे काय असेल अशा ज्या गरजा भासतात, तेही पंचक्रोशीतील आपले सर्व भाविक या सोहळ्यासाठी तन मन धनाने अगदी पुढे येत असतात. सर्वांचं मनापासून हार्दिक अभिनंदन, हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
संत सखू पायी दिंडी सोहळा सोहळा या आता हे चालू वर्षी सोळावे वर्ष आमच्या वारीला झालेलं आहे. एक चार पाच जण आम्ही आणि आम्हाला सहकार्य आप्पांचं असतंय, भजनी मंडळांचं असतंय आणि जाणाऱ्या वाटकरूंना कुठं मुक्कामाची सोय असेल, कुठं शाळा, कुठं कार्यालय, असं भगवंत म्हणजे संत सखूच आम्हाला हे सगळे देत असते. त्यामुळं वारीची कुठेही अडचण होत नाही. कुणाला जेवण मिळालं नाही, कुणाला काय मिळालं नाही, असं कधी होत नाही.
श्री संत सखुबाई पायी दिंडी सोहळा गेले सोळा वर्षे आपल्या सर्वांच्या सहकार्यातून अतिशय योग्यरित्या चालू आहे. आपण तरला नवे ते नवल कुळे उद्धरिला सर्वांचा तो. आपण एकट्यानं तरून चालणार नाही, आपल्या सर्वात सर्वांच्या कुळाचा उद्धार झाला पाहिजे. या उद्देशानं आम्ही आपल्या सर्व भागातील सहकारी, साबळवाडी असो, आमदारवाडी असो, कोर्टी, शिवडे, भुयाचेवाडी, वाजेवाडी, ढोरे उंब्रज आणि हनुमानवाडी, शिवडे या सर्व गावातील ग्रामस्थांचा अतिशय मोलाचं सहकार्य असतं आणि या सहकार्यातून अतिशय चांगल्या पद्धतीचा हा सोहळा चालू आहे. याचप्रमाणे आपले भागचे वार्ताहर प्रवीण कांबळे, दिलीप चव्हाण, अनिल कदम यांचंही वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन असतं आणि जी काही आपली इतंभूत या दिंडीतील चालणारी व्यवस्था किंवा वाहन चालक या सर्वांच्या सहकार्यातून हा दिंडी सोहळा अतिशय योग्यरीत्या चाललेला आहे आणि असाच चालावा आणि असेच आपल्याकडून सर्वांच्याकडून सहकार्याची अपेक्षा करतो. धन्यवाद. दिंडी सोहळ्यातील सर्व सदस्यांनी मार्गस्थ व्हायचं आहे. ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम.
पुढे पुढे दोन ओळी चाला.
तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम.
झाले माझ्या जीवा,
झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा.
जेव्हा भेटतील
केव्हा भेटतील केशवा,
जीवना वेगळी मासो.
तैसा तुका तळमळी. जीवना वेगळी मासोळी, तैसा तुका तळमळी. तैसे झाले माझ्या जीवा, तेव्हा भेटसी केशवा. कन्या सासुराची जाये, मागे परतून पाहे. तैसे झाले माझ्या
माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा.
उंब्रजचे आपले. तुम्ही ऑब्झर्व केलं का राज्य?
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली.